जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामाच्या नंतर भांडगाव या ठिकाणी दुपारची न्याहारी केली जाते आणि या ठिकाणी बेसन भाकरी आणि पिठलं सर्व वारकऱ्यांना भोजनदान दिलं जातं, अन्नदान केलं जातं. या गावातल्या लोकांनी सर्व वारकऱ्यांना अन्नदान करून त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. रामकृष्ण हरी. जय हरी. कस काय वारी? जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामाच्या नंतर भांडगाव या ठिकाणी दुपारच्या न्याहारीसाठी थांबत असतो आणि या ठिकाणी बेसन भाकरी भात अशी पंगत केली जाते. जय हरी.
आणि ते पलीकडे आहे ना,
जय हरी माऊली.
आमच्या दोघांच्या घेत शूटिंग कसं काय? वारकरी संप्रदायामध्ये माऊली
वारी करत असला तर होईल, वारीला येणार असला तर होईल.
हो, हो, ते देऊ ते पंढरपूर डायरेक्ट. हो.
रामकृष्ण हरी. नितीन भाऊ, काय सांगाल, वारीचा आज तुमच्याकडे दुपारची न्याहारी होते?
आज आपल्या भांडगाव गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सालाप्रमाणे या ठिकाणी आलेला आहे आणि सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन सालवाप्रमाणे पिठलं भाकरीचं जेवण या ठिकाणी या पालखी सोहळ्यात येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना करत आहेत. आणि हे सर्व करत असताना दौंडचे तहसीलदार असतील, पंचायत समितीचे BDO असतील, सर्व विभागाचे अधिकारी असतील, त्यामध्ये आरोग्य विभाग असेल, या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी भांडगावमध्ये एक चांगलं योग्य नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि विशेष करून आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, तसेच समस्त ग्रामस्थ हे सर्वजण एकत्रित येऊन या ठिकाणी हा उत्सव मोठ्या दिमाखात आम्ही सर्वजण साजरे करत आहोत. या ठिकाणी ट्रस्टीची सगळं मोरे संस्थांचे संस्थानिक या ठिकाणी आहेत, ते या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मदत करत आहेत आणि हा सोहळा या ठिकाणी आमच्या गावामध्ये येत आहे. अनेक वर्षापासून ही संत तुकाराम महाराज यांची या ठिकाणी सेवा करायची संधी आम्हा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी देतात. त्याबद्दल सर्वच मोरे संस्थांचं विशेषतः मी या ठिकाणी भांडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये अशीच संधी या ठिकाणी आम्हाला आपल्या सर्व वारकऱ्यांची सेवा करण्याची द्यावी. आम्ही सर्वजण एकत्रित मिळून हा उत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करू असं या ठिकाणी सांगतो. आणि
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये या महिलांनी फुगडी धरून पालखीचा आनंद घेतलेला भांडगाव या ठिकाणी सर्व महिलांनी फुगडीचा आनंद घेऊन पालखीमध्ये आनंद व्यक्त केलेला दिसून येत आहे. भांडगाव या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दुपारच्या न्यारीला थांबलेला आहे आणि या ठिकाणी सर्व महिलांनी फुगडी खेळून वारीचा आनंद घेतलेला दिसून येत आहे. आणि गावातील काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. वारकऱ्यांना भोजनदान करून रामकृष्ण हरी वारीचा आनंद घेतलेला आहे. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी भांडगाव या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये विसावासाठी दुपारच्या न्याहारीसाठी थांबलेली आहे.
सर्वच भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की आपण कृपया शांततेत शिस्तीमध्ये श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपलं दर्शन झाल्याच्या नंतर आपण शांततेत मंदिरामध्ये गडबड गोंधळ न करता मंदिराच्या बाहेर थांबायचं आहे.
ज्या साधू संतांचं, भाविक भक्तांचं दर्शन झालेलं आहे. कृपया आपण मंदिरामध्ये गर्दी करू नये, मंदिराच्या बाहेर थांबावे, जेणेकरून आपल्या पाठीमागं वयोवृद्ध, वयस्कर असेल, काही महिला, काही पुरुष हे अडकले जाते रांगेमध्ये.